बावीमध्ये श्री बावलिंगेश्वर केसरी दोन हजार पंचवीस भव्य दिव्य बैलगाड्या शर्यतीचे आयोजन. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की माननीय आमदार अभिजितआबा पाटील व निलेश बापू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन निलेश बापू पाटील यांच्या मित्रपरिवाराने केले आहे. ही बैलगाडा शर्यत तेवीस जुलै रोजी सकाळी सात वाजता पार पडणार आहे. याच्यामध्ये प्रवेश फी एक हजार रुपये असून प्रथम पारितोषिक एक लाख एक हजार रुपये, तर द्वितीय पारितोषिक पंच्याहत्तर हजार रुपये आणि तृतीय एकावन्न हजार रुपये, चतुर्थ पारितोषिक एक्केचाळीस हजार रुपये, पाचवे एकतीस हजार रुपये, तर सहावे एकवीस हजार रुपये आणि सातवे अकरा हजार रुपये असे असणार आहेत. तर क्वार्टर फायनल जिंकणाऱ्याला सुद्धा आकर्षक बक्षिसे ठेवले आहेत. विशेष म्हणजे बैलगाडा शर्यतीचे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसार होणार आहे. गटविजेत्या गाडीला आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार असून याच्यामध्ये नोंदणी फक्त ऑनलाईन पद्धतीने केली जाईल. नोंदणीसाठी खाली दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क साधून ऑनलाईन नोंदणी करू शकता.